अण्णा, तुम्ही पत्रकार परिषद घेऊन माझा पाठिंबा कुणालाही नाही, कार्यकर्त्यांनी आपापल्या मतानुसार निवडणुकीत मतदान करावं असं आवाहन केलं होतं. परंतु कालच तुमच्या पुतणे आणि विजय धोंडगे आणि डॉक्टर सुनील धोंडगे यांनी एकनाथ पवार यांना पाठिंबा दिलेला आहे. यावर तुमची नेमकी भूमिका काय आहे?
मी जी काही पत्रकार परिषद घेऊन भूमिका आपल्याकडे जाहीर केली होती, दिली होती, ती भूमिका काही मी एकट्याची नव्हती. त्याच्या अगोदर 8 दिवसापूर्वी इथंच जवळपास 250 बुथावरचे जे काही माझे प्रमुख कार्यकर्ते नेते होते त्यांना एकत्र बोलावून की बाबा या निवडणुकीतून आपण काही तांत्रिक अडचणीमुळे माघार घेत आहोत. आपले जे काही या मतदारसंघाच्या विकासाप्रती स्वप्न होतं त्याच्यासाठी काही प्रयोग केले होते ते अयशस्वी झाले हे प्रामाणिकपणे कबूल करून माघार घेत आहे. आणि या बाबतीतलं जी काही भूमिका राहील ती 15 तारखेला मी जाहीर करील असं म्हटलं होतं. आणि तुम्हाला सगळ्यांना बोलावून मी माझी भूमिका स्पष्टपणे सांगितली होती की या निवडणुकीमध्ये माझा तुम्हाला कुठलाही आदेश नाही, कुठल्याही सूचना नाहीत. तुम्हाला तुमच्या सतसत विवेक बुद्धीला स्मरून जे काही वाटते ते भूमिका तुम्ही मतदानात घ्यावी. आपल्याला कुण्याही आघाडीला पाठिंबा नाही आमचा, कुण्या व्यक्तीला नाही, कुण्या पक्षाला नाही, असं इथे एवढं क्लिअर केलं होतं. आणि ते करताना कार्यकर्त्यांनाही सूचना दिल्या की बाबा तुम्ही तुमच्या गावातली 30-30 35-35 वर्ष त्यांच्या सुखादुखात राहता, तिथलं स्थानिक राजकारण, तिथली तुमची मान्यता, तिथली तुमची प्रतिष्ठा अडचणीत न येऊ देता, गोत्यात न येऊ देता तुम्हाला जे सुचते ते तुम्ही करा, माझा काही आदेश राहणार नाही. आणि या बाबतीत जर कोणी तुम्हाला अफवा करीत असतील की बाबा अण्णा वरून दिलाय, खालून दिलाय, मधून दिलाय, तर ते कुठलीही अफवा आली तरी पुढच्या 2-3 दिवसात ते गृहीत धरू नका. तुम्हाला यावेळी स्वातंत्र्य आहे असं मी कंप्लीटपणे तुमच्या सगळ्याच्या समोर सांगितलं होतं. पण आता काल जे काही आमच्या कुटुंबातल्या सदस्यांनी भूमिका घेत, खरं तर भूमिका घ्यायला सगळ्याला स्वातंत्र्य होतं, पण त्यांनी ज्या पद्धतीने सगळ्यांना बोलावून एकत्र कार्यकर्त्यांना काही बोलावून इकडच्या तिकडच्यांना त्यांनी जी काही कलेक्टिव्ह भूमिका घेतली ती भूमिका ही आमच्या भूमिकेच्या विरोधातली आहे. त्यांना त्यांच्या मनाने व्यक्तिशः करायला काही सगळ्याला स्वातंत्र्य दिलं तर त्यालाही काही बंदी नव्हती, पण अशा पद्धतीनं त्यांनी जी काही भूमिका घेतली ती आमच्या भूमिकेला आव्हान देणारी आहे किंवा आमच्या विरोधातली आहे.
आणि कुठेतरी शंकर अण्णा धोंडगे यांच्या कुटुंबामध्ये दोन गट पडले, कुटुंब फुटलं, अशा प्रकारची मोठी चर्चा आहे. खरंच तुमचं कुटुंब फुटलं असं तुम्हाला वाटते का?
कसं असते की ठीक आहे, मी ज्या काळात सार्वजनिक जीवनात आम्ही सुरू केलं तो काळ 80च्या दशकातला होता की सबंध देशभरातल्या आणि शेतकरी कष्टकरी समाजाचा जे काही कर्जबाजारीपण आहे, गरिबी आहे, ही सरकारच्या धोरणात आहे, ते बदललं पाहिजे, हे विषय आणि विचार घेऊन आयुष्यभर आम्ही समर्पित होऊन काम केलं. त्याच्यामध्ये अनेक वेळेला आंदोलनं झाली, निवडणुका आल्या, सगळ्या गोष्टी केल्या आम्ही, पण आमची जी काही भावना होती ती समर्पित होती आणि आजही आम्ही त्याच विषयाच्या भोवती काम करतो आहोत. मध्ये जे काही प्रयोग केला होता अबकी बार किसान सरकार, तोही त्याचाच एक भाग होता, पण आमच्या कार्याचा केंद्रबिंदू हाच राहिलेला आहे. खरं तर 40 वर्षामध्ये एक महाराष्ट्रामध्ये शेतकरी समाजामध्ये चेतना आणि प्रेरणा सर्वदूर निर्माण करणारा व्यक्ती किंवा त्याचं कुटुंब म्हणून हे तर काय, पण याच्यापेक्षा अनेक मोठे मोठे वेगवेगळ्या निवडणुकामध्ये विरोधक आले, प्रतिस्पर्धी आले, आव्हानं आले, पण कोणी कुटुंबात आमच्या हस्तक्षेप करायचा कोणीच आजपर्यंत प्रयत्न केलेला नाही. कारण एक चांगल्या कामामध्ये वाहून घेणारं हे कुटुंब आहे असं वाटलं म्हणून कोणी याची हे तर किती चिल्लर गेले, पण याच्यापेक्षा मोठे मोठे विरोधक यापूर्वी या काळात आमच्या समोर येऊन गेले, पण आम्ही कधी भीक घातली नाही, कुणालाही भीक घातली नाही. पण निश्चितपणे यावेळी आता खरं तर आम्हालाही त्या गोष्टीचा काय म्हणतात ते खेद वाटतो. आता व्यासपीठावर बसल्यानंतर थोडं मला वाटते विजय धोंडगेला घाई झालेली आहे. पण आम्ही पूर्वी भाषणात सांगायचं की बाबा रेल्वेच्या डब्यात पळाल्याने स्टेशन लवकर येत नाही. व्यासपीठावर बसलेले जे कोणी मुक्तेश्वर भाऊ असतील किंवा अन्य उमेदवार असतील, त्यांच्या भाषणात कसा मला सांगितलं यांनी की ते जर त्याचे मार्गदर्शक आणि ते आदर्श असतील तर देव राखो त्यांना. खरं तर ते सगळ्या मतदारसंघाला माहीत आहेत आणि ज्यांनी हे काम केलंय मला वाटते समाजामध्ये त्यांना या मतदारसंघामध्ये मान्यता मिळत नाही. आजपर्यंतचा महाराष्ट्राचा इतिहास आहे. अशा पद्धतीने जे कोणी करते, एखाद्या चळवळीच्या घराला विभाजन करण्याचा प्रयत्न किंवा काही काही गोष्टी सांगून करायचा प्रयत्न करते, त्याला आम समाजामध्ये आजपर्यंत तरी कुठं कोणी मान्यता दिलेली नाही. त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागते.
कुटुंबात दरी निर्माण होईल असं वाटत नाही का येणाऱ्या काळामध्ये? राजकारण ठीक आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहिलं, पण कुटुंब कुटुंबाच्या ठिकाणी राहिले. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये दरी निर्माण होईल असं वाटतं का?
मी पहिल्याच वाक्यात सांगितलं की दरीचा विषय नाही, ते आता कळते झालेत. आम्ही त्याचं लहानपणापासून संगोपन केलं. कुटुंब प्रमुख म्हणून माझी इमाने इतबारे जी काही जबाबदारी होती, आमच्या पोटच्या लेकरायला बाजूला ठेवून आम्ही त्यांना शिकविलं, मोठं केलं, कळतं केलं. आता ते त्यांना थोडी ताकद आली असं वाटत असेल, आली असेल, पण राजकारणात काही महत्त्वाकांक्षाही असतात, आपल्या सत्ता संपत्तीचा मोह असतो आणि या सगळ्या गोष्टी अभिप्रेत आहेत. त्यांना कदाचित ते वाटलं असेल आणि दरार निर्माण होण्याचा काय प्रश्न आला. आता त्यांनी मी पहिल्याच वाक्यात सांगितले बा, त्यांनी स्वतः काही माझ्या आदेशाप्रमाणे किंवा माझ्या निर्णयाप्रमाणे राहिले असते, काम कुणाचंही केल्यानं आमचा काही कुण्याही कार्यकर्त्याला विरोध नाही, पण ज्या पद्धतीने त्यांनी केलंय ते आव्हान देणार आहे. आणि दुसऱ्या वाक्यात सांगायचं म्हणजे काही मतभेद बी असतात, कुटुंबात असतात, काही मालमत्तेचे असतात, काही मानापानाचे असतात, काही राजकीय मतभेद असतात, नाही असं नाही. त्याच्यामधून काही आमच्या चुका होतात, कुणाच्याही चुका होतात, त्याच्याही चुका होतात. चुकांना माफी असते, नाही असं नाही, पण त्यांनी जे काही ज्या पद्धतीने केलंय ती चूक नव्हे, त्याला बेईमानी म्हणतात आणि ही बेईमानी त्यांच्याकडून झालेली आहे. त्याच्यामुळे या पुढच्या काळात मी स्पष्टपणे तुम्हाला आज सांगतो, जसं त्या दिवशी सांगितली माझी भूमिका, माझी भूमिका बदलणारी नाही. आणि त्यांना वाटत असेल की आम्ही राजकारणात फार डिप्लोमॅट आहोत आणि शंकरांना दत्ता पवाराला काही कळत नाही, हे जुन्या पिढीचे आहेत. ठीक आहे, आम्हाला काही कळत नसेल, तुमचं राजकारण तुम्हाला लकलाभ असू द्या, पण या पुढच्या काळात राजकीयदृष्ट्या आमचा त्यांचा काही संबंध राहणार नाही.
अण्णा, तुम्ही अनेक समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये काम करत असताना अनेक संकटे झेलली, जेल भोगली, परंतु पहिल्यांदाच तुमच्या कुटुंबामध्ये म्हणजे असं कुठेतरी दरी निर्माण झालेल्यासारखी झालेली आहे. यामुळे तुम्हाला थोडं बहुत यातना होतात, दुःख वाटते का?
नाही का, मी सांगतो की आम्ही फार वेगवेगळ्या चढ उताराच्या परिस्थितीतून आलेले कार्यकर्ते. 200-200 दिवस दुसऱ्याच्या विषयासाठी जेलमध्ये काढण्याची मानसिकता असणे, समर्पित कार्यकर्ते आहोत. राजकारणाच्या मध्ये निवडणुका आल्या त्याही आम्ही काही काही एटिकेट, काही प्रोटोकॉल, काही एका विचारधारेवरच त्या भूमिका घेतलेल्या आहेत. दुःख आम्ही कोण्या गोष्टीचं पाळत नाही. हां, काही क्षणापुरत्या ज्या यातना होतात हे मान्य आहे, पण ठीक आहे, आम्ही केलं, गंगेला वाहिलं. त्याचे हे आदर्श असे असतील किंवा त्याला जर काही या बाबतीत त्याची ओळखच खरं तर त्याची जडणघडणच आपल्यापासून आहे. पण त्यांना वाटत असेल की बाबा आता आमचंच सगळं खरं आहे, तर त्यांना देव राखो, आमचा त्याच्याशी काही या पुढच्या काळात राजकीयदृष्ट्या संबंध नाही. वेदना झाल्या तरी काय, आणखी अशा अनेक वेदना माझ्यासोबत अनेक कार्यकर्ते येऊन गेले. उलट कार्यकर्ते जे मधल्या काळात 10-15 वर्षात माझ्यापासून जीवाचे दुरावले, त्यांचं म्हणणं होतं की अण्णा या पुतण्याला महत्त्व देतात आमदारकीच्या काळात, त्यांनाच मदत करतात, आमच्याकडे दुर्लक्ष करतात. ही टीका करून, हे दोष ठेवून माझे अनेक कार्यकर्ते माझ्यापासून दुरावले. आणि खरंच आम्ही लेकराच्या पलीकडे त्याला जपले. ते काही रातोरात मोठे झाले नाहीत, जन्मल्या जन्मल्या गेले की फारम भरले आणि जिल्हा परिषदेचे सदस्य झाले नाहीत किंवा ते ठीक आहे. आमचा जे धर्म होता ते आम्ही केला. आता त्यांना ती महत्वाकांक्षा तर प्रत्येकाला होणं साहजिक आहे. वय वाढलं, बरोबरीचे झाले, काही दोन पाच पैसे जमले किंवा काही आमिष आले की काही ना काही असतात. आणि हे काही नवीन घडते असं नाही, पण ज्या गोष्टी घडल्यात त्याला समाज मान्यता कधीच देत नाही, इतकं मात्र स्पष्ट आहे. आणि ज्या उमेदवारालाही त्यांनी अशा पद्धतीनं केलंय त्या उमेदवाराला तरी काय, त्याचं तरी काय सार्थक होणार? लोकांना हे अशा गोष्टी लोक मानसिकदृष्ट्या स्वीकारत नाहीत की बाबा ज्या शंकरांनी आयुष्यभर स्वतःला वाहून घेऊन एका शेतकरी समाजासाठी एक मुवमेंट राज्यभर चालवली, निवडणूक किती इथली तालुक्यापुरती असेल, पण आयुष्यभर यांनी सगळी आंदोलनं आणि मुवमेंट चालवली, त्यांच्याच वर आघात, क्षणिक राजकारणासाठी आघात करायचा जर कोणी प्रयत्न केला, त्याला कळाला नाही हे मतदारसंघ कसा आहे. मी विनोदानं अनेक वेळेला म्हणतो की मला ढोरं वासरं सुद्धा ओळखीचे आहेत, 60-60 दिवस पदयात्रा केलेला. मी अनेक वेळेला म्हणतो की कुण्याही एका उमेदवाराला उभा करून नाव घेऊन घोटका तंड्यापासून ते ढगारी तंड्यापर्यंत 67 तंड्याचे नावं सांगायला हवा. परवा आले आणि या मतदारसंघाची ओळख नाही, हे मतदारसंघ फार पुढचा मतदारसंघ आहे, त्याला ओळखायला वेळ जाईल आणखी.
धन्यवाद.